आवळा हा किती बहुगुणी आहे हे तुम्हाला तर माहितीच असेल. आवळा हा पंचरसयुक्त आहे, पाचनतंत्र सुधारते, केसांच्या आरोग्यासाठी, त्वचेच्या आरोग्यासाठी अतिउत्तम आहे. डोळ्यांसाठी व्हिटॅमिन ए मिळते आवळ्यामधून, त्यासाठी डोळे निरोगी राहतात. ब्लड सर्क्युलेशन नियंत्रित करून डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी मदत करते, बॉडी डिटॉक्स करते. असे खूप अनन्यसाधारण हे आवळ्याचे महत्त्व आहे. त्यासाठी आवळा आपल्याला प्रत्येक सीझनमध्ये मिळत नाही, म्हणून आवळ्याचे नियमित सेवन केलं पाहिजे आपण. हे आरोग्यासाठी खूप छान आहे. त्यासाठी आपण या सीझनमध्ये आवळा मिळतो, सो आवळा असा घेऊन त्याचे काही पदार्थ असे बनवून ठेवतो आपण, जसे की आवळ्याचा मुरब्बा, आवळा कंठी हे बनवून ठेवतो आणि वर्षभर हे खात असतो. सो मी तुम्हाला इथे आवळ्याचा मुरब्बा कसा बनवायचा ही रेसिपी सांगणार आहे. तर मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहे आणि कुकरमध्ये पाणी टाकून आवळ्याच्या पॉटमध्ये पाणी टाकलेलं नाही आहे आणि तसा आवळ्याचा पॉट कुकरमध्ये ठेवून यामध्ये मीडियम फ्लेमवर 3 सिट्या कुकरला घालून घेतल्या आहे. आणि बघा, आवळा असा छान असा मस्त शिजून तयार होतो. आवळा हा अनन्यसाधारण महत्त्व आहे आवळ्याचे. मी जेवढे तुम्हाला सांगितले तेवढे कमीच आहे. आवळा हा बहुगुणी आहे. 100 आजारांवर औषध म्हणून आवळा वापरला जातो. प्रत्येक आयुर्वेदामध्ये प्रत्येक आजारावर आवळ्याचे काहीतरी प्रमाणात फायदे आहेतच. सो आवळा हा आपण नियमित खायला पाहिजे. बघा, वर्षभर आवळा कसा खायचा, कशा प्रमाणात खायचा, तर हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीचे काही प्रकार बनवून ठेवले तर आवळा आपण नेहमी रेग्युलर खाऊ शकतो. असा मुरब्बा बनवून ठेवायचा आणि रोज एक चमचा किंवा एक फोड आवळ्याची आपण खायला चांगले आहे. पित्तनाशकसुद्धा आहे आवळा. ॲसिडिटी होत असेल तर रोज एक चमचा किंवा एक फोड आवळ्याची खाल्ली, मुरब्ब्याचं खाल्ला तुम्ही एक चमचा मुरब्बा खाल्ला तर तुमचा पित्त्याचा ॲसिडिटीचा त्राससुद्धा नाहीसा होतो. तुम्हाला मळमळ होत नाही, तुम्हाला डोकं दुखत नाही. हे सगळे आजार आवळ्यापासून कमी होतात, हळूहळू कमी होतात. सो इथे मी आवळा असा वाफवून घेतला आहे, त्याच्या अशा बिया काढून घेतल्या आहे आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहे छान मस्त अशा. आता आपण याचा मुरब्बा बनवणार आहे. मुरब्बा बनवणं अगदीच सोपी आहे, सहज कोणी बनवू शकेल. इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे. स्टीलचंच भांडं शक्यतो तुम्ही वापरा. इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आवळ्याच्या ते फोडी शिजवून घेतलेल्या आहे, वाफवून घेतलेल्या त्या टाकल्या आणि अर्धा किलो आवळ्याच्या फोडीला मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि हे मस्त साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा, मस्त असं हलवून घेत आहे मी. जोपर्यंत साखर मेल्ट होणार नाही तोपर्यंत मी असं चमच्याने हलवत राहणार आहे. आणि आवळा जर तुम्ही रोज सकाळी एक आवळा किंवा मुरब्बा बनवून ठेवला, आवळा कंठी बनवून ठेवलं, तर एक चमचा एवढं तुम्ही आवळ्याचं सेवन जर रोज सकाळी केलं तर तुम्हाला दिवसभरात थकवा येणार नाही, तुम्ही फ्रेश राहसाल, तुम्हाला एक इम्युनिटी तुमच्यामध्ये बूस्ट होईल आणि तुम्ही बाकीच्या व्हायरल इन्फेक्शनपासूनसुद्धा तुमचा बचाव होईल. इतकी तुमची इम्युनिटी बूस्ट होते आणि तुम्ही तुमच्या केसांसाठी, स्किनसाठी आवळा खूप छान आहे. आवळ्यामुळे ॲसिडिटी होत नाही, फॅटी लिव्हर कमी होते आणि बघा, तुमचं वजनसुद्धा कंट्रोल ठेवते, BP शुगरचा आजारसुद्धा कंट्रोल ठेवते. तर तुम्ही आवळा नक्की रोज सेवन करा. तर रोज प्रत्येक सीझनमध्ये आवळा मिळत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे आवळ्याचे काही पदार्थ बनवूनसुद्धा घरी ठेवू शकता. आवळ्याचा मुरब्बा हा काही दिवसांनी जसं जसं जुना होतो तसा त्याचा आणखी त्यात औषधी गुणधर्म क्रिएट होतात आणि औषधी गुणधर्म त्यात खूप वाढतात. सो आपण असा बनवून ठेवला आणि वर्षभर आपण आवळ्याला आरामात खाऊ शकतो. या अशा प्रकारचा जर तुम्ही मुरब्बा केला तर याला बुरशीसुद्धा लागत नाही. बघा, याची साखर मेल्ट झालेली आहे आणि या साखरचा अशा प्रकारे कडक पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. असा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. एक तारी पाक केल्यामुळे आवळा वर्षभर टिकतो. बघा अशा प्रकारचा पाक, बघा एक तारी पाक मी इथे दाखवला आहे. अशा प्रकारचा कडक पाक करून घेतला तर हा वर्षभर आवळा टिकतो, याला बुरशी येत नाही. आणि जर तुम्ही हा पाक कच्चा ठेवला, अर्धवट झाला तर याला बुरशी येण्याची शक्यता आहे. एका महिन्यातच तुमच्या या मुरब्ब्याला बुरशी येईल. सो मी अशा प्रकारचा आपला आवळ्याचा मुरब्बा बनवून तयार आहे. बघा किती छान याला रंग आलेला आहे आणि मस्त आवळ्याचा मुरब्बा बनवून तयार आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.